नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2023 अंतर्गत सप्टेंबर महिन्यातील सर्व चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबर महिन्यातील सर्व चालू घडामोडींमधील टॉप म्हणजेच अतिशय महत्त्वाच्या अशा 100 प्रश्नांचा समावेश केलेला आहे. हा व्हिडिओ तुमच्या सर्व एक्झामसाठी खूप महत्त्वाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 53व्या दादासाहेब फाळके लाईफ टाईम अचिव्हमेंट म्हणजेच जीवनगौरव पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे वहिदा रहमान. तर 2023 मधील दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्काराने वहिदा रहमान यांना सन्मानित करण्यात येणार आहे. तर त्यांना हा पुरस्कार चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कामगिरीसाठी देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुरुष क्रिकेट आशिया कप 2023चा किताब कोणी जिंकला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत. पुरुष क्रिकेट आशिया कप 2023चा विजेता देश आहे भारत, तर उपविजेता देश आहे श्रीलंका. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकसभेमध्ये महिला आरक्षण बिल कोणत्या नावाने सादर करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नारी को नमन वंदन अधिनियम. तर या अधिनियमानुसार लोकसभेमध्ये महिलांना 33% आरक्षण देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सगळ्यात उंच नटराजांची प्रतिमा कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत मंडपम, नवी दिल्ली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023च्या भारताच्या अध्यक्षतेखाली G20चा 21वा स्थायी सदस्य देश कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आफ्रिकी संघ. तर G20चा 21वा स्थायी सदस्य आहे आफ्रिकी संघ म्हणजेच आफ्रिकन युनियन. तर आता इथून पुढे G20चा उल्लेख G21 असा होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे 42वे युनेस्को जागतिक वारसा स्थळ कोणते बनले आहे? तर याचे उत्तर आहे होयसला मंदिर समूह, कर्नाटक. तर भारतामध्ये एकूण 42 युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहेत, तर 42वे युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे होयसला मंदिर समूह, कर्नाटक. तर 41वे युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे शांतिनिकेतन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्लोबल क्रिप्टो अडॉप्शन इंडेक्स 2023 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पहिला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जुन्या संसद भवनचे नाव बदलून नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर याचे उत्तर आहे संविधान सदन. तर जुन्या संसद भवनचे नाव बदलून संविधान सदन असे करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 19वे आशियाई खेळ 2023चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हाँगझाऊ, चीन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सगळ्यात उंच लढाऊ विमानतळ कोठे बनवण्यात येणार आहे? तर न्योमा बेल्ट, लद्दाख येथे जगातील सगळ्यात उंच लढाऊ विमानतळ बांधण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पॅरा कमांडो बनणारी पहिली भारतीय महिला आर्मी सर्जन कोण बनली आहे? तर याचे उत्तर आहे मेजर पायल छाबडा. तर पॅरा कमांडो बनणारी पहिली भारतीय महिला आर्मी सर्जन आहे मेजर पायल छाबडा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना ही ओडिसा या राज्याने सुरू केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023 मध्ये कोणत्या प्राण्याला खाद्य पशुचा टॅग देण्यात आला आहे? तर याचे उत्तर आहे पूर्वोत्तर भागातील मिथुन प्राणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंगापूरचे भारतीय वंशाचे नवीन राष्ट्रपती कोण बनले आहेत? तर थर्मन शनमुगरत्नम हे सिंगापूरचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय फिल्म अँड टेलिव्हिजन संस्था म्हणजेच FTIIचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर आर माधवन हे भारतीय फिल्म अँड टेलिव्हिजन संस्थेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फुटबॉल टुर्नामेंट डुरंड कप 2023चा किताब कोणत्या संघाने जिंकला आहे? तर याचे उत्तर आहे मोहन बागान FC. Next question आहे, मिसेज युनिव्हर्स इंडिया 2023चा किताब कोणी जिंकला आहे? तर याचे उत्तर आहे माधुरी पटले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सर्वात मोठे कन्व्हेन्शन सेंटर यशोभूमी कन्व्हेन्शनचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोठे केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे द्वारका, नवी दिल्ली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 43वे आसियान शिखर संमेलन 2023 कोठे आयोजित करण्यात आले होते? तर याचे उत्तर आहे जकार्ता, इंडोनेशिया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिल्या सौर ऊर्जा शहराचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सांची, मध्य प्रदेश. तर सांची हे भारतातील पहिले सौर ऊर्जा शहर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रेस सूचना ब्युरो म्हणजेच FIBचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर मनीष देसाई हे प्रेस सूचना ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुख्यमंत्री लाडली बहिणा आवास योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे उत्तर आहे मध्य प्रदेश. मुख्यमंत्री लाडली बहिणा आवास योजना मध्य प्रदेश या राज्याने सुरू केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ICC पुरुष एकदिवसीय क्रिकेट विश्वकप 2023चे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? तर याचे आयोजन आपल्या भारत देशामध्ये केले जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 53 वर्षानंतर हाँगकाँगला मागे सोडून जगातील सर्वात मोठी मुक्त अर्थव्यवस्थेवाला देश कोणता ठरला आहे? तर याचे उत्तर आहे सिंगापूर. तर जगातील सर्वात मोठी मुक्त अर्थव्यवस्थेवाला देश कोणता आहे? तर सिंगापूर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय सेनेने माजी सैनिक तसेच शहीद जवानांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर याचे उत्तर आहे प्रोजेक्ट नमन.
तर प्रोजेक्ट नमन अंतर्गत माजी सैनिक तसेच जे शहीद जवान आहेत त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जाणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला गोरिल्ला ग्लास निर्मिती कारखाना कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर याचे उत्तर आहे तेलंगणा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला UPI ATM कोणत्या कंपनीने लॉन्च केला आहे? तर याचे उत्तर आहे हिताची कंपनी, जपान. तर हिताची कंपनी जपानची आहे आणि त्या कंपनीने भारतातील पहिला UPI ATM launch केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय नौसेनेचा पहिला डायव्हिंग सपोर्ट क्राफ्ट कोणी लॉन्च केला आहे? तर याचे उत्तर आहे तितागड रेल्वे सिस्टीम, कोलकाता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या अंमलबजावणी निदेशालय म्हणजेच ईडीचे नवीन प्रभारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राहुल नवीन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, G20 शिखर संमेलन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली, भारत. तर या संमेलनाचे अध्यक्ष होते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यातील सालेम जिल्ह्यातील साबुदाणा उत्पादनाला GI tag देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तमिळनाडू. तर तमिळनाडू राज्यातील सालेम या जिल्ह्यामधील साबुदाणा उत्पादनाला GI tag म्हणजेच भौगोलिक संकेतांक देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ज्येष्ठ नागरिकांना सहाय्य करण्यासाठी कोणत्या शहरातील पोलिसांनी सवेरा योजना सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रयागराज, उत्तर प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आदिशंकराचार्य यांची 108 फूट उंच प्रतिमा स्टॅच्यू ऑफ वननेस कोठे स्थापन करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ओंकारेश्वर, मध्य प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023मध्ये 37व्या राष्ट्रीय खेळांचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संयुक्त राष्ट्र महासभेची 78वी बैठक कोठे आयोजित करण्यात आली होती? तर याचे उत्तर आहे न्यूयॉर्क, अमेरिका. संयुक्त राष्ट्र महासभेची 78वी बैठक न्यूयॉर्क, अमेरिका येथे आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताबाहेर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे हिंदू मंदिर कोठे बांधण्यात आले आहे? तर न्यू जर्सी, अमेरिका येथे भारताबाहेरील जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे हिंदू मंदिर आहे, म्हणजेच बांधण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील फ्रान्सचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर थिएरी माथो हे भारतातील फ्रान्सचे नवीन राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक आर्थिक स्वतंत्रता 2021च्या वार्षिक रिपोर्टनुसार 165 देशांच्या सूचीमध्ये भारत कितव्या क्रमांकावर राहिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 87. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द्विपक्षीय समुद्री अभ्यास सिम्बेक्स 2023 कोणत्या देशांदरम्यान आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत आणि सिंगापूर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2024च्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी मुख्य अतिथी म्हणून कोणाला आमंत्रित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे जो बायडेन, अमेरिका. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील कोणत्या राज्यामध्ये दुर्लभ धातू व्हॅनेडियमचा शोध लागला आहे?
तर या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात. तर भारतातील गुजरात या राज्यामध्ये दुर्लभ धातू व्हॅनेडियमचा शोध लागला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुख्यमंत्री श्रमिक कल्याण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्याने मुख्यमंत्री श्रमिक कल्याण योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात आयोजित करण्यात आलेल्या पहिल्या Moto GP race Indian Grand Prix 2023चा किताब कोणी जिंकला? तर याचे उत्तर आहे मार्को बेजेची. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशातील संशोधकांनी स्टेम सेल म्हणजेच मूळ पेशीपासून कृत्रिम मानव भ्रूण तयार केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इस्रायल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 65व्या रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचे उत्तर आहे युजेनिओ लेमोस, तिमोर लेस्ते, डॉक्टर रवी कन्नन भारत, कोरवी रक्षंत बांगलादेश आणि मिरियम कोरोनल फेरर फिलिपिन्स. तर या चौघांनाही 2023मध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मिस इंडिया युनिव्हर्स 2023चा किताब कोणी जिंकला? तर श्वेता शारदा हिने मिस इंडिया युनिव्हर्स 2023चा किताब जिंकला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय क्रिकेट मॅच खेळणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला क्रिकेटर कोण बनणार आहे? तर डेनियल मॅकगॅही ही कॅनडा या देशाची आहे. तर ती आंतरराष्ट्रीय क्रिकेट मॅच खेळणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला क्रिकेटर बनणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय वायुसेनेला कोणत्या देशाकडून पहिले C-295 transport aircraft मिळाले आहे? तर याचे उत्तर आहे स्पेन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जन्माची नोंदणी आधारसोबत जोडणारे पूर्वोत्तर भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर नागालँड हे जन्माची नोंदणी आधारसोबत जोडणारे पूर्वोत्तर भारतातील पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, International Organisation of Legal Metrology certificate जारी करणारा जगातील 13वा देश कोणता ठरला आहे? तर भारत हा 13वा देश ठरला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023चा विश्वशांती पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर नरगिस मोहम्मद हसनजई यांना विश्वशांती पुरस्कार 2023ने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रोजेक्ट भीष्म अंतर्गत जगातील पहिले आपदा हॉस्पिटल आरोग्य मैत्री कोणत्या देशाने बनवले आहे? तर याचे उत्तर आहे भारत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, World Leader for Peace and Security Award 2023ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर माता अमृतानंदमयी देवी यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या संस्थेने कार्बन क्रेडिटच्या देखरेखीसाठी एक ओपन सोर्स सॉफ्टवेअर विकसित केले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम म्हणजेच UNDP, New York.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, आकाशवाणी आणि समाचार सेवा विभागाच्या नवीन मुख्य महासंचालक कोण बनले आहेत? तर याचे उत्तर आहे डॉक्टर वसुधा गुप्ता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सबल योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याने सबल योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिला भूमिगत वीज ट्रान्सफॉर्मर कोठे स्थापन करण्यात आला आहे? तर याचे उत्तर आहे बेंगळुरू. भारतातील पहिला भूमिगत वीज ट्रान्सफॉर्मर बेंगलोर या शहरामध्ये स्थापन करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Global Finance Central Banker Report 2023 नुसार भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांना कोणती रेटिंग देण्यात आली आहे? तर याचे उत्तर आहे A+. Next question आहे, टेनिस टुर्नामेंट US open 2023 पुरुष एकलचा किताब कोणी जिंकला आहे? तर नोवक जोकोविच या सर्बिया या देशाच्या खेळाडूने टेनिस टुर्नामेंट US open 2023 पुरुष एकलचा किताब जिंकलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मॉस्कोमध्ये झालेल्या पहिल्या ब्रिक्स इनोव्हेशन फोरममध्ये वर्ल्ड इनोव्हेशन अवॉर्ड 2023ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचे उत्तर आहे शांता थोटम. तर वर्ल्ड इनोव्हेशन अवॉर्ड 2023ने शांता थोटम यांना सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द्विपक्षीय समुद्री अभ्यास वरुण कोणत्या देशांदरम्यान आयोजित करण्यात येतो? तर याचे उत्तर आहे भारत आणि फ्रान्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कोणत्या शहरात भगवान शिवच्या थीमवाले आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमची आधारशिला ठेवली आहे? तर वाराणसी, उत्तर प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सहावा राष्ट्रीय पोषण महिना 2023 कधी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय पोषण महिना 2023मध्ये 1 ते 30 सप्टेंबर या दरम्यान साजरा करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय महिला क्रिकेट संघाने आशियाई खेळ 2023मध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्ण पदक जिंकलेले आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, FIBA पुरुष बास्केटबॉल विश्वकप 2023 कोणत्या देशाने जिंकला? तर जर्मनी या देशाने हा विश्वकप जिंकलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मुख्यमंत्री कृषक मित्र योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर मध्य प्रदेश या राज्याने मुख्यमंत्री कृषक मित्र योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्र सरकारने भारतातील सर्वश्रेष्ठ पर्यटन गाव म्हणून कोणत्या गावाची निवड केली आहे? तर किरीटेश्वरी, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमधील किरीटेश्वरी या गावाची निवड केंद्र सरकारने भारतातील सर्वश्रेष्ठ पर्यटन गाव म्हणून केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, let's move forward हे कॉमिक बुक कोणी प्रकाशित केले आहे? तर धर्मेंद्र प्रधान यांनी हे बुक प्रकाशित केलेले आहे. तर धर्मेंद्र प्रधान हे भारताचे शिक्षण मंत्री आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डायमंड लीग 2023मध्ये नीरज चोप्रा याने कोणते पदक जिंकले? तर याचे उत्तर आहे रजत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 12 फूट उंच महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे आणि गांधी वाटिकेचे अनावरण कोठे केले आहे? तर याचे उत्तर आहे राजघाट, नवी दिल्ली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील कोणत्या कंपनीने जगातील पहिला AI संचलित अँटी ड्रोन सिस्टीम इंद्रजालचे उद्घाटन केले आहे? तर याचे उत्तर आहे ग्रेन रोबोटिक्स, हैदराबाद. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी केंद्र सरकार आणि UGCने सप्टेंबर 2023 मध्ये कोणते मिशन सुरू केले आहे? तर याचे उत्तर आहे मालवीय मिशन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023 मध्ये कोणत्या रेल्वे झोनने मायक्रो प्रोजेक्ट ऑफ the year साठी PMI दक्षिण आशिया पुरस्कार जिंकला आहे? तर याचे उत्तर आहे पूर्वोत्तर सीमा रेल्वे झोन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याच्या रायगडा शाल आणि कोरापूटच्या काळ्या जिरा तांदळाला GI tag देण्यात आला आहे? तर ओडिसा या राज्यातील रायगडा शाल आणि कोरापूटच्या काळ्या जिरा तांदळाला GI tag देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, G77+ चीन शिखर संमेलन 2023चे आयोजन कोठे करण्यात आले? तर हवाना, क्युबा येथे हे शिखर संमेलन आयोजित करण्यात आले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुरुष हॉकी 5 आशिया कप 2023चा किताब कोणत्या देशाने जिंकला आहे? तर भारताने हा किताब जिंकलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंगापूरच्या ली कुआन you exchange fellowship 2023ने कोणत्या भारतीय व्यक्तीला सन्मानित करण्यात आले? तर याचे उत्तर आहे हेमंत बिस्वा शर्मा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याने मुख्यमंत्री कामधेनू पशु विमा योजना सुरू केली आहे? तर राजस्थान या राज्याने मुख्यमंत्री कामधेनू पशु विमा योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रोजेक्ट अभिनंदन कोणत्या एअरलाईन कंपनीने सुरू केला आहे? तर एअर इंडिया या कंपनीने प्रोजेक्ट अभिनंदन सुरू केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 53व्या ISSF world championship 2023च्या पदतालिकेत भारत कितव्या स्थानावर राहिला आहे? तर तिसऱ्या स्थानावरती राहिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्ट्रीट चाइल्ड क्रिकेट विश्वकप 2023 कोठे आयोजित केला जाणार आहे? तर याचे उत्तर आहे चेन्नई, भारत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच निधन झालेल्या मालिनी राजूरकर या कोणत्या घराण्याच्या शास्त्रीय गायिका होत्या? तर ग्वालियर घराण्याच्या त्या शास्त्रीय गायिका होत्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, टाटा स्टील बुद्धिबळ इंडिया महिला रॅपिड टुर्नामेंट 2023चा किताब कोणी जिंकला? तर दिव्या देशमुख, महाराष्ट्र. बुद्धिबळ इंडिया महिला रॅपिड टुर्नामेंट 2023चा किताब दिव्या देशमुख हिने जिंकलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, SAFF under 16 football championship 2023चा किताब कोणी जिंकला? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्य सरकारने ट्रान्सजेंडर समुदायासाठी पेन्शन तसेच OBCचा दर्जा देण्यास मंजुरी दिली आहे? तर याचे उत्तर आहे झारखंड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच निधन झालेले डेनिस ऑस्टिन कोण होते?
तर पॉवर पॉईंटचे सहनिर्माता. डेनिस ऑस्टिन हे पॉवर पॉईंटचे सहनिर्माता होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जैवविज्ञानासाठी शांती स्वरूप भटनागर पुरस्कार 2022ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचे उत्तर आहे मदिका सुब्बा रेड्डी आणि अश्विनी कुमार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उधमपूर रेल्वे स्टेशनचे नाव बदलून नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्टेशन. उधमपूर रेल्वे स्टेशनचे नवीन नाव आहे शहीद captain Tushar Mahajan railway station. Next question आहे, 14व्या विश्व मसाला काँग्रेस 2023चे आयोजन कोठे करण्यात आले? त्याचे उत्तर आहे मुंबई, भारत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय फुटबॉल टुर्नामेंट सुब्रतो कप 2023चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर बेंगलोरू, दिल्ली आणि गुरुग्राम या ठिकाणी आंतरराष्ट्रीय फुटबॉल टुर्नामेंट सुब्रोतो कप 2023चे आयोजन करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या राज्याच्या विधानसभेत नॅशनल ई विधान ॲप्लिकेशनचे अनावरण केले? तर गुजरात या विधानसभेमध्ये या ॲप्लिकेशनचे अनावरण करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Association for Democratic Reforms ADR रिपोर्टनुसार खासदारांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यामध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर राहिले आहे? तर केरळ हे राज्य प्रथम स्थानावरती राहिलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वेस्ट टू वेल्थ योजना कोणी सुरू केली आहे? तर पटना, बिहार येथे ही वेस्ट टू वेल्थ योजना सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नौसेना दिवस 2023 कोणत्या किल्ल्यावर साजरा केला जाणार आहे? तर याचे उत्तर आहे सिंधुदुर्ग किल्ला, महाराष्ट्र. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी सरपंच संवाद नावाचे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आसाम. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सेफ्टी इनोव्हेशन अवॉर्ड 2023ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राईट्स लिमिटेड या कंपनीला सेफ्टी इनोव्हेशन अवॉर्ड 2023ने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गृह आधार योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर गोवा या राज्याने गृह आधार योजना सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी स्वच्छता ही सेवा 2023 अभियानाची सुरुवात कोठे केली आहे? तर जयपूर, राजस्थान येथे या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023च्या टाइम मॅगझिनमधील जगातील top 100 कंपनीच्या सूचीमध्ये सामील होणारी भारतातील एकमेव कंपनी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे इन्फोसिस. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी धरण सुरक्षेवर आधारित आंतरराष्ट्रीय संमेलनाचे आयोजन कोठे केले? तर जयपूर, राजस्थान येथे या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबर महिन्यातील सर्व top 100 घडामोडी पाहिल्या. तर यासारख्याच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.